Palghar जिल्ह्यामध्ये आज पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. जिल्ह्यात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. प्रशासनाकडून शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली. पहाटेपासून जिल्ह्यामध्ये पावसाची काही प्रमाणात विश्रांती आहे. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील यांनी.
पालघर जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार असा पाऊस बरसतोय आणि याचाच परिणाम म्हणजे नदी नाल्यांना आता मोठा पूर आलेला पाहायला मिळतोय. आजही पालघर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जो आहे तो हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे आणि खबरदारी म्हणून जिल्हा प्रशासनाकडून शाळा असेल, महाविद्यालय असेल यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे आपण बघितलं तर ही जी सूर्या नदी आहे ही आजही मोठ्या प्रमाणात ओसंडून वाहताना आपल्याला पाहायला मिळते. सध्या इशारा पातळी या सूर्या नदीने गाठलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे सूर्या नदी काठच्या गावांना जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. मध्य वैतरणा असेल, मोडक सागर असेल, तानसा धरण असेल, या धरणातून देखील आता ज्या प्रमुख नद्या आहेत या नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे पालघर जिल्ह्यातील जे नदीकाठची जी गावं आहेत यांना आता सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. एकंदरीत बघितलं तर या संपूर्ण पावसाचा फटका जो आहे तो पालघरच्या जनजीवनावर बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हातातोंडाशी आलेलं आता पीक आता हिरावून घेण्याची भीती आता शेतकऱ्यांकडून जी आहे ती व्यक्त केली जाते. तर दुसरीकडे जिल्हा प्रशासनाकडून खबरदारी म्हणून सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर जो पश्चिम किनारपट्टीवर मच्छीमार आहेत यांना देखील समुद्रात न जाण्याचं आवाहन आता जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. Pudhari News साठी जितेंद्र पाटील, पालघर.